नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अनधिकृत बांधकामासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाच्या दिलेल्या निर्देशकाचे नगररचना पालघर कार्यालयाला भारताचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडून कारवाईसाठी वाटप. अनधिकृत बांधकामांचे वाढलेले प्रमाण, त्यामुळे सामान्य जनतेचा होणारी फसवणूक आणि नुकसान, मानसिक त्रास या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाचं पालन नगररचनामार्फत होणे क्रमप्राप्त असून बांधकामाची परवानगी स्थानिक प्रशासन व नगररचनाच्या माध्यमातूनच दिली जाते. परंतु या गोष्टीचे तंतोतंत पालन होत नसल्या कारणामुळे अनधिकृत बांधकामाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. परिणामी जनतेची होणारी फसवणूक टाळावी व सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या कार्यप्रणालीमध्ये सुनियोजन, सुशासन, कर्तव्याची जाणीव करून देण्याच्या उद्देशाने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे वाटप पालघर सहाय्यक संचालक नगर रचनाकार यांच्या कार्यालयामध्ये करण्यात आले. यावेळी कार्यालयाकडून श्री प्रसाद देवरे यांनी या आदेशाची प्रत स्वीकारली. यावेळेस भारताच्या कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड विलास वाघात, कॉम्रेड उमेश वाघात, कॉम्रेड किशोर जैन व आदी कार्यकर्ते उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.